तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात एक नवीन माहिती समोर आलेली आहे. तर मीरा भाईंदर वसई विरार, तर मित्रांनो ग्राउंड संदर्भात अपडेट आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर मित्रांनो बघा, याच्यामध्ये काय दिलेलं आहे माहिती बघू शकता की महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2021, त्यानंतर शासनाने वेळोवेळी आणि दिनांक 23/6/2022च्या आदेशान्वये केलेल्या सुधारणानुसार पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरार या आस्थापनेवरील सन 2022 व 23च्या पोलीस शिपाई भरती संवर्गात रिक्त होणारी 231 पदे भरण्याकरता पोलीस शिपाई पदांची भरती आयोजित करण्यात आलेली आहे. वरील रिक्त 231 पदांकरिता 1523 महिला तसेच 6900 पुरुष असे एकूण 8423 अर्ज प्राप्त झालेले आहेत. आणि पुढे बघा मित्रांनो, सदर पोलीस भरती शिपाईसाठी मैदानी चाचणी बघू शकता 19/6/2024 पासून सुरुवात झालेली आहे आणि 25/6/2024 या दरम्यान नेताजी सुभाषचंद्र बोस मैदान मीरा भाईंदर या ठिकाणी तुमची घेण्यात येणार असून त्यांचे लोकेशन पोलीस आयुक्तालय वेबसाईटवर प्रसारित करण्यात येत आहेत. तसेच मित्रांनो पुढे बघा, मैदानी चाचणीमध्ये पुरुषांकरता 1600 मीटर, 100 मीटर धावणे, गोळाफेक, तसेच महिलांकरता 800 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक अशा चाचण्या घेतल्या जाणार आहेत. आणि मित्रांनो बघा, पावसाळ्यासंदर्भात एक नवीन निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही महाराष्ट्र पोलीस या संकेतस्थळावर तुम्ही ही माहिती बघू शकता. पुढे बघा, सध्या मान्सूनचे दिवस असल्याने जर पावसाळ्यामुळे एखादी दिवस मैदानी चाचणी रद्द झाली तर बघू शकता मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर उमेदवारांच्या पुढची सुयोग्य तारीख देण्यात येईल. काही उमेदवारांना वेगवेगळ्या पदांकरता एकापेक्षा जास्त ठिकाणी अर्ज केलेले आहेत आणि त्या दिवशी बघा मैदानी चाचणीकरता हजर राहण्याची सूचना प्राप्त झाली असेल अशा उमेदवारांना मैदानी चाचणीकरता दुसरी तारीख दिली जाईल. तारीख बदलून घेणाऱ्या उमेदवारांना तो पहिल्या मैदानी चाचणीस हजर होता का लेखीचा पुरावा दुसऱ्या दिवशी त्यांना चाचणीच्या वेळी सादर करावा लागेल. तर बघा मित्रांनो, पुढे काही उमेदवारांना इतर अडीअडचणी असल्यास त्यांचे निरसन स्थानिक पातळीवर करण्यात येईल. याकरता उमेदवारांनी ईमेल करावा. बघू शकता या वेबसाईटवर तुम्हाला ईमेल करायचा आहे मित्रांनो. पुढे बघा, आता पावसाळ्यासंदर्भात बघा, पावसाळा सुरू झाला असल्याने मैदानी चाचणीकरता येणाऱ्या सर्व उमेदवारांनी त्या अनुषंगाने योग्य ती काळजी घ्यावी, तसेच आरोग्याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर कोणीही मूळ कागदपत्र घेऊन येऊ नये, फक्त झेरॉक्स आणावे. आणि पुढे बघा, सदर भरती प्रक्रियेकरता मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय 01, पोलीस उपआयुक्तालय 5 सहाय्यक पोलीस आयुक्तालय 64 पोलीस अधिकारी आणि 296 पोलीस अंमलदार अशा 24 मंत्रालयीन कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही पोलीस भरती संदर्भात ही आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो बघा, आपल्या चॅनलवर अशा नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.